जुळून येती लग्नगाठ भाग 18. जग भासते सारे नवे नवे बरसे जसे हळुवार चांदणे, फुलवी म्हणा हे भोवती असणे तुझे बेधुंद मी बेधुंद, तू सपनातले फुलले ऋतू. सायली ऑफिसमध्ये लॅपटॉपसमोर बसून होती, पण मनात डोक्यात फक्त अर्जुनच होता. त्याचे प्रेम व्यक्त केलेले शब्द, त्याचे स्पर्श, त्याची गोड आठवण सगळे अगदी स्वप्नात वाटत होते. एकटीच ती आपल्या अर्जुनच्या विश्वासात रमलेली होती. तिच्या डेस्कवरचा फोन खणखणला तसे ती भानावर आली होती. Yes Amita, I am coming. तिने फोन ठेवला आणि ती अर्जुनच्या केबिनमध्ये गेली. तेथे अंकित, अमिता आणि अर्जुन प्रोजेक्टचे डिस्कशन करत होते. ती आत केबिनमध्ये गेली, पण ती तिघे आश्चर्याने तिच्याकडे बघत होती, कारण ती लॅपटॉप घेऊन यायचे सोडून स्वतःची पर्स खांद्याला लटकून आलेली होती. तू कुठं निघाली आहेस का सायली? अंकित आश्चर्याने म्हणाला होता. आता कुठं जाणार अंकित? ऑफिस टाईम आहे ना. अमिताचे कॉल करून इथे बोलावून घेतले म्हणून तर आले आहे ना, अंकित बोलला. अगं मग तुझा लॅपटॉप न घेऊन येता तुझी पर्स का आणली आहेस? अंकित म्हणाला तसे तिने आपल्या हातांकडे बघितले. ती स्वतः शॉक झाली, आपण असे कसे मूर्खासारखे पर्स अटकून आलो म्हणून. अर्जुन मात्र गालातल्या गालात हसत होता. सायली बोलली, मी ते आलेच, सॉरी. ती अक्षरशः पळतच बाहेर गेली. मनात लाख शिव्या घातल्या स्वतःला. अर्जुनच्या विचारांमध्ये तिला भानच राहिलेले नव्हते ती काय करत आहे ते. आधी दोन घोट पाणी पिऊन घेतले तिने. कसेबसे लॅपटॉप घेतला आणि परत केबिनमध्ये गेली. सायली सीट, अर्जुन तिला बाजूच्या चेअरकडे बघून म्हणाला. तीही गप्प तेथे जाऊन बसली. सो the problem is तू काल जो कोड चेकिंग केलेला आहे ना, त्यामुळे दुसऱ्या मॉडेल्समध्ये इश्यू निर्माण झालेले आहेत. तर just troubleshoot it and find it, Arjun म्हणाला तसे तिने होकारार्थी मान हलवली आणि आपले लक्ष लॅपटॉपमध्ये घातले. अंकित आणि अमिताही खाली बसून त्यांचे काम सुरू करू लागले. ती काम करत होती, पण हळूच चोरून त्याच्याकडेही बघत होती. तो गालात हसत होता तिच्याकडे बघून. तिने डोळे मोठे करून गप्प बसाचा इशारा केला. त्याने हसत तिला बोटांचा मोर करून ती मोकळ्या केसात खूप छान दिसत आहे असा इशारा केला. सकाळपासून 3 वेळा तिने केस सेट केलेले होते मोकळे सोडायचे म्हणून. तिचे केस खूप लांब होते, त्यामुळं ते मोकळे सोडले तर मेंटेन करणे अवघड जायचे तिला, पण आज सोडले होते केवळ त्याच्यासाठी, त्याला आवडते म्हणून. त्याच्या कॉम्प्लिमेंटमुळं सकाळी सकाळी केलेले कष्ट, त्रास सार्थकी लागले असे वाटले तिला. अंकितने सायलीला काहीतरी विचारायला तिच्याकडे बघितले तर अर्जुन आणि तिचे सुरू असलेले प्रेमळ इशारे बघून त्याच्या हृदयात वेदनेची कळ उठली. पण सायलीच्या चेहऱ्यावर आलेले तेज आणि गुलाबी लाली ती आज तो पहिल्यांदा तिच्या चेहऱ्यावर बघत होता. तिचा खुललेला चेहरा तिच्या अर्जुनवरचा प्रेमाची साक्ष देत होता.
त्याने आपल्या भावनांना मनातच दाबून टाकले. I feel it Arjun. Ah Arjun sir, ती उत्साहाने म्हणाली. ग्रेट, चेक इन करून पुन्हा एकदा टेस्ट कर. हो sir. Guys, next week project demo is there, so speed बढाओ. We have so many things to finish. तिघांनी त्याला होकार दर्शविला आणि लॅपटॉप घेऊन तिथून बाहेर पडू लागले. आ सायली, अर्जुन एक गोष्ट डिस्कस करायचं आहे. अर्जुन गालात हसत म्हणाला. पण तिने डोळेच मोठे केले. दाराबाहेर पडणाऱ्या अंकितचे पाऊल मात्र हे ऐकून एक सेकंद थबकलेच. त्याने एकदा मागे वळून दोघांकडे पाहिलं आणि आवळा गिळत तो बाहेर पडाला. सायली बोलली, बोला ना अर्जुन सर, काय इश्यू आहे? ती हसू दाबत म्हणाली. त्याने आपली खुर्ची तिच्याजवळ सरकवली. अर्जुन बोलला, इश्यूज तर खूप आहेत यार. तिच्याकडे बघून खट्याळ हसत म्हणाला. सायली बोलली, अच्छा, सांगा बरं काय काय आहेत? ती हनुवटीवर हात ठेवून बसली होती. अर्जुन बोलला, रात्री झोप येत नाही. झोप लागली तरीही एक मुलगी स्वप्नात येऊन मला खूप छळत असते. ती मागचे काही दिवस छान छान खायला करून घालत होती, तर आता तिच्या हाताचे सोडून दुसरे कुठले अन्न खाऊच वाटत नाही. घरात ती सतत असावी असे वाटते. ती नाही तर त्या घरात बसूसुद्धा वाटत नाही. हे माझे हात आहेत ना, ते हे बघ असे दोन्ही हात लांब पसरून होतात सारखे सारखे, का तर त्या मुलीची गोड मिठी हवी असते त्यांना. तिच्या केसांना आपल्या चेहऱ्यावर घेऊन त्याच्याशी खेळावं वाटतं. आणि ओठ, सायली बोलली. अर्जुन बास हा. तिने शरमेने झटकन त्याच्या ओठांवर हात ठेवला. त्याने गालात हसत तिच्या त्याच ओठांवरच्या हातांवर हलकेच किस केले. तिने पटकन तो हात काढून घेतला आणि लाजून उठून खिडकीजवळ जाऊन पाठमोरी उभी राहिली. तो तिच्या मागे येऊन उभा राहिला आणि तिच्या सोडलेल्या लांबसडक केसातून त्याने हलकेच वरून खाली हात फिरवला. सायली बोलली, अर्जुन नको ना, हे ऑफिस आहे ना. तिने शहाराने डोळे मिटून घेतलेले होते. अर्जुन बोलला, I know but दिल पे जोर नहीं. त्याने तिच्या केसात श्वास भरून घेतला. तिने हसत त्याला धक्का दिला आणि जाऊ लागली, पण त्याने हात धरून तिला थांबवले. सायली बोलली, अर्जुन मला जाऊ दे, कोणीतरी येईल ना. ती हात सोडवत म्हणाली. अर्जुन बोलला, बरं काही नाही करत, ओके. 2 मिनिट फक्त बोलायचे आहे. थांब ना, हे तू असे गोड दिसून मला डिस्टर्ब करत आहेस. सायली बोलली, अच्छा, ही पण माझीच चूक आहे का? ती हसून म्हणाली. अर्जुन बोलला, येस, 100%. नाहीतर ऑफिसमध्ये असे रोमॅन्स वगैरे आणि मी? No way. सकाळी कॉन्फरन्स कॉलमध्ये क्लायंटशी बोलताना मी चुकून त्यांचे नाव घेण्याच्या ऐवजी तुझे नाव घेतलेले माहीत आहे. माझ्यासारख्या प्रॅक्टिकल माणसाचे तू काय करून ठेवले आहेस बघितलं? तो गालात हसत मान हलवत म्हणाला.
इश्क ने किया निकम्मा वरना हम आदमी थे बडे काम के. ती खळखळून हसत म्हणाली. तिच्या मनमोहक हास्यात तो हरवला. अशीच हसत राहा कायम साऊ. तेरी इश्क हसी के बदले मेरी ये जमीन ले ले, मेरा आसमां ले ले. तो तिच्या डोळ्यात एकटक बघत म्हणाला. आता हे हसू असेच कायम राहील का? कारण अर्जुन जो आला आहे माझ्या आयुष्यात. तीही त्याच्या डोळ्यात बघत म्हणाली, आणि कायम राहील. ऐक ना साऊ. काय? अर्जुन बोलला. पुढच्या आठवड्यात प्रोजेक्ट डेमो होईल. मग आपण दोघे पुण्याला जाणार आहोत घरच्यांशी बोलायला. सायली बोलली, काय? ती घाबरली. अर्जुन बोलला, हो. मला आता अजून दिवस घालवायचे नाही आहे. Let's get married. सायलीला घामच फुटला. या प्रेमात, अर्जुन सहवासात, गोड सपनात तिला आईबाबांचा विसरच पडलेला होता. आता त्याने लग्न म्हटल्यावर तिच्या डोळ्यांसमोर आईबाबांचा तो त्यावेळी झालेला हतबल चेहरा, आईंची झालेली अवस्था, बाबांच्या डोळ्यातील पाणी, अर्जुनची आई आजीसोबत झालेले तिचे वाद, त्याने लावलेले तिला बोल, सगळे सगळे तरकून गेले. सायली बोलली, अर्जुन, आपण लग्न नाही करू शकत. ती घाम पुसत थरथरत होती. अर्जुन बोलला, साऊ, साऊ काय झाले? असे का रिॲक्ट करत आहेस? त्याने घाबरून विचारले. सायली बोलली, अर्जुन प्लीज प्लीज लग्न नको अर्जुन, आपले लग्न नाही होऊ शकत. ती रडवलेली झालेली होती. अर्जुन बोलला, अगं का नाही होऊ शकत? आपले दोघांचे एकमेकांवर प्रेम आहे. आपल्या आयुष्यभर एकत्र राहायची इच्छा आहे. मग काय हरकत आहे साऊ? सायली बोलली, अर्जुन तरीही आपण लग्न नाही करू शकत. ती मोठमोठे अश्रू काढत म्हणाली होती. अर्जुन बोलला, मला आज तरी कारण कळालेच पाहिजे साऊ. तू का दरवेळी लग्नाचा विषय निघाला की नाही म्हणतेस? सायली बोलली, मी नाही सांगू शकत अर्जुन. ती हुंदका देत म्हणाली. अर्जुन बोलला, पण मला आज ऐकायचेच आहे. काय आहे साऊ, बोल ना, बोल साऊ. सायली बोलली, नको अर्जुन, नाही सांगू शकत. ती तोंडावर हात ठेवून हुंदका दाबत तिथून पळून गेली. त्याने रागाने टेबलवर हात मारला. पुढचा पूर्ण आठवडा खूप जास्त काम होते. फायनल प्रोजेक्ट डेमो होता. अर्जुनला तर श्वास घ्यायला वेळही नाही अशी व्यवस्था झालेली होती त्याची. मोनिकाही परत आलेली होती. सायलीने तिला अर्जुन आणि तिच्यात इतक्या दिवसात काय काय घडले सगळं सांगितले होते. ती खूप खुश झाली ऐकून की साऊने आपले प्रेम व्यक्त केलेले आहे. पण पुन्हा लग्नाचा विषय निघाल्यामुळं दोघांमुळे थोडाफार अबोला आलेला आहे हे ऐकून तिला वाईट वाटले. तिला खूप काही करायची इच्छा असूनही साऊला दिलेल्या शब्दांमुळं तिचे हात बांधलेले होते. मोनिकाचेही प्रोजेक्टचे काम जोरात सुरू होते. बरेचदा दोघींना रात्रीही उशिरापर्यंत थांबावे लागत होते. अजून मात्र सायलीसमोर परत लग्नाचा विषय काढला नाही. प्रोजेक्ट डेमो क्लायंट साईडला खूप जास्त यशस्वी झाला.
केलेले काम त्यांना जबरदस्त आवडले. तसे ऑफिसमध्ये आनंदाची लहर पसरलेली होती. गेले काही दिवस रात्रंदिवस काम करून दमलेले सगळे मिळालेल्या यशाने खूप जास्त उत्साही झाले होते. सगळे पार्टी मोडमध्ये होते. रात्री डिनरचा सगळ्यांचा प्लॅन ठरला. पण अर्जुन दुपारीच काहीतरी पर्सनल काम आहे सांगून सुट्टी काढून ऑफिसमधून निघून गेला. सायलीलाही त्याने घरी काम आहे, पुण्याला जात आहे इतकाच मेसेज केलेला होता. गेल्या काही दिवसात काम सुरू असल्याने दोघांना अजिबात वेळ मिळालेला नव्हता आणि तिच्या लग्नाला नकारामुळे तो परत एकदा दुखावला गेला होता तिच्याकडून. त्यामुळं तिला त्याला निवांत भेटायचे होते, बोलायचे होते, पण तो त्याआधीच निघून गेला होता. तिची नुसती तगमग होत होती. साऊ, काय झाले आहे? मोनिका म्हणाली. रात्री डिनर करून दोघी फ्लॅटवर आल्या होत्या. पण सायलीचे काही गेल्या अर्जुन नाही, त्यामुळे मन लागत नव्हते. सायली बोलली. ती बेडवर नुसती पडून होती. काही नाही गं, अर्जुन गेलेले आहेत ना, पण काहीच मेसेज नाही. त्यांच्या घरी काही प्रॉब्लेम झाला तर नसेल ना? ती काळजीने म्हणाली. मोनिका बोलली. नसेल गं, आणि काही झालं असलं तरीही ते नीट हँडल करतील. तुला जर इतकी काळजी वाटत असेल तर तू कॉल करून बघ ना त्यांना. सायली बोलली. नको नको, त्यांच्या आजूबाजूला त्यांचे आई बाबा वगैरे असतील आणि माझा फोन आलेला त्यांना कळाले तर उगाच प्रॉब्लेम होईल. मोनिका बोलली. मग मी करू का? मी करून बघू का? मोनिका म्हणाली. तसे ती तुटकून उठून बसली. सायली बोलली. हे खरंच करशील का गं तू? ती उत्साहाने म्हणाली. मोनिका बोलली. हो मग, आता अर्जुनने लहान बहीण मानलेलं आहे ना मला, मग मी तर हक्काने करेल ना. तू थांब. मोनिकाने लगेच आपला मोबाईल काढला आणि त्याला कॉल लावला. हॅलो अर्जुन. हां बोल ना मोनिका. काय तुम्ही तिकडं जाऊन बसला आहात, पण हे विसरून गेले आहात की कुणीतरी इथे पलके बिछाए आपकी मॅसेज का इंतजार कर रहे है. मोनिका सायलीकडे डोळे मिचकावत म्हणाली. अर्जुन गालात हसला. ती तिथेच आहे का तुझ्या बाजूला? हो मग, तो चाचरत पण पावसाची इतकी वाट बघत नसेल जितकी तुमच्या साऊ तुमचा आवाज ऐकण्याची आतुर आहे. सायलीने तिला चिमटा काढला. साऊच, हे बघा आता तुम्ही मग माझ्याशी बोलत आहात ना तर लगेच चिमटे काढत आहे. जेलस कुठली. भाऊ भाऊ आहे यार आपला, तुझे काय हा कोण आहे सांग ना बरं. सायली बोलली. मोनिका, फाजीलपणा बंद करा. जे विचारायला सांगितले आहे ते तर विचार ना. ती हळू आवाजात म्हणाली. मोनिका बोलली. तूच विचार ना मग काय विचारायचं तर. सायली बोलली. नाही ना, तूच विचार ना काय विचारायचं ते. अर्जुनला इकडून हसू येत होते तिची तडफड बघून. मोनिका ऐक ना, मी तुलाच कॉल करणार होतो. मला तुझी मदत हवी आहे यार, करशील का? अर्जुन म्हणाला. मोनिका बोलली. अर्जुन दादा, आपका हुकुम सर आंखों पर. मोनिका मान झुलवत म्हणाली. सायलीने कपाळांवर हात मारून घेतला.
एक काम तर कर, तिच्यापासून लांब जा थोडीशी, मला महत्त्वाचे बोलायचे आहे. अर्जुन म्हणाला. तसे मोनिका तिच्याकडे बघू लागली. काय? बोल ना, विचार ना. सायली तिला इशारे करत होती. उहू उहू. मोनिका मध्ये जोरजोरात खोकलायला लागली. जा जा ना, जरा पाणी आण मला, थोडे गरम करून आण प्लीज प्लीज. उहू उहू. मोनिका खोकलत म्हणाली. तसे सायली पटकन उठून किचन गेली. हा अर्जुन, लवकर बोल ना, ती 5 मिनिटातच येईल. हो एक. अर्जुनने तिला नीट समजावून सांगितले. मोनिका बोलली, अर्जुन पण ती कशी हट्टी आहे तुला माहीत आहे ना? तुम्हाला खरंच वाटते का हे वर्कआउट होईल म्हणून? अर्जुन बोलला. हो, माझा माझ्या प्रेमावर पूर्ण विश्वास आहे, तो ठामपणे म्हणाला. मोनू, हे घे पाणी पी. सायली पाण्याचा ग्लास तिच्या समोर करत म्हणाली. मोनिका बोलली, हो अर्जुन, मी आहे तिला सांभाळायला. हो नाही नको. मोनिका बोलत होती, पण तिचे बोलणे ऐकून इकडं सायलीची धडधड वाढत होती. मोनू, काय झाले? ती तिला हलावून इशारा करत होती आणि विचारत होती, पण तिने तिला गप्प बस असा इशारा केला. हो अर्जुन, आता तुमच्यासमोर दुसरा कुठलाच पर्याय नाही आहे. तिनं ठेवलासुद्धा नाही आहे. मग तुम्ही तरी किती दिवस असे तिची वाट बघत राहणार आहे? सायलीची धडधड हे ऐकून दुपटीने वाढली. मोनिका बोलली, हो रैना चांगली मुलगी आहे ना, असे साऊ म्हणाली होती एकदा. सुंदरही आहे ना, खूपच छान आहे, परफेक्ट आहे अगदी तुम्हाला. सायली बोलली, मोनिका काय मूर्खासारखे बोलत आहेस? ती तिच्या अंगावर ओरडली. मोनिका बोलली, मी नंतर बोलते अर्जुन, बाय. मोनिकाने फोन ठेवला. सायली बोलली, हे काय सुरू होते मला कळेल का? तू अर्जुनशी रैनाबद्दल काय बोलत होतीस? हा काय फालतूपणा आहे? माझा मार खाशील ना उगाच असल्या गोष्टीत चेष्टा केलीस तर. मोनिका बोलली, साऊ चेष्टा नाही, हे खरे आहे ग. मोनिका चेहरा पाडून म्हणाली. सायली बोलली, काय खरे आहे? ती घाबरून म्हणाली. मोनिका बोलली, तू मन घट्ट कर साऊ. मोनिका तिचा हात धरून म्हणाली. सायली बोलली, काय? कशासाठी मन घट्ट करून घेऊ मोनिका? काय झाले आहे सांग ना गं प्लीज नीट मला. ती रडवलेली झालेली होती. मोनिका बोलली, साऊ अर्जुन आहेत ना? सायली बोलली, हां त्यांचे काय? मोनिका बोलली, त्यांनी रैनाशी लग्न करायचे ठरवलेले आहे. सायली बोलली, काय? ती जोरात ओरडली. मोनिका बोलली, हो साऊ, हे खरं आहे. आत्ता मला तेच सांगत होते ते, की तुझी काळजी घे म्हणत होते. सायली बोलली, नाही मोनू, ते खोटे बोलत आहेत. असे होणे शक्यच नाही. मी ओळखते अर्जुनना. तू तू थांब, मी त्यांना आता लगेच फोन करते. तिने घाईघाईने मोबाईल नंबर काढला आणि त्याचा नंबर डायल केला. 2 रिंगमध्ये त्यांनी कॉल उचलला. अर्जुन, मी मोनिका काय सांगत आहे मला? तुम्ही रैनाशी लग्न करत आहात का? तिला हुंदके देऊन देऊन बोलत येत होते.
अर्जुनला वाईट वाटत होते, पण त्याच्याही नाईलाज होता. अर्जुन बोलला, हो साऊ, हे खरे आहे. सायली बोलली, नाही नाही अर्जुन, तुम्ही असे माझ्यासोबत असे काय करू शकता? तुमचे माझ्यावर प्रेम आहे ना मग? ती जोरजोरात नाक वर ओढत रडत बोलत होती. अर्जुन बोलला, अगं पण तू तर लग्नाला तयार नाही आहेस ना मग? सायली बोलली, मग काय मग? हा मग तुम्ही लगेच तिच्याशी लग्न करणार की काय? अर्जुन बोलला, अगं पण दुसरी कोणी बघण्यापेक्षा ती काय वाईट आहे का? सायली बोलली, हो बरोबर आहे ना, तुम्हाला तीच आवडणार ना, तिने किस जो दिला आहे तुम्हाला, पण मी अजून दिला नाही ना, म्हणूनच तुम्ही माझ्याशी असे वागत आहात ना. तिने अक्षरशः तांडव पसरलेले होते. इतकी जोरजोरात रडत ओरडत होती. मोनिकाला हसू का रडू असे होत होते. अर्जुनही तोंड दाबत हसत होता. अर्जुन बोलला, बोल ना आता, का गप्प बसलीस? हो खरे आहे ना. तो गालात हसत होता. सायली बोलली, काय काय हे खरे आहे अर्जुन? तिने मोठमोठ्याने अश्रू डोळ्यात बाहेर काढले. अर्जुन बोलला, अगं मग खरेच तर आहे ना, तू कुठे मला अजून किस दिलेला आहेस, मग मला कसे माहीत तू चांगला किस देते की नाही ते? सायली बोलली, मी देते ना अर्जुन, तिच्यापेक्षा चांगला देईल, पण तुम्ही तिच्याशी लग्न करू नका ना. ती रडत रडत काय बोलत आहे तिला काहीही समजलेच नव्हते. नुसतं रडत होती. इतके कळाले होते की काही करून अर्जुन रैनाला नाही म्हणावं म्हणून. अर्जुन बोलला, ठीक आहे, ये उद्या डेमो दे, मग नंतर ठरवते काय ते. नाही आलीस तर तिच्याशी उद्या साखरपुडा करून टाकेल. बाय. त्याने फोन ठेवला आणि जोरजोरात हसू लागला. समोर बसलेले जया आणि रियांश त्यांच्याकडे विचित्र बघत होते. अर्जुन बोलला, तुमची वहिनी फार क्यूट आहे यार. I just love her so much. उद्या इथे हजर असते बघ ती. तो गोड हसून म्हणाला. तितक्यातच जयाच्या मोबाईलवर सायलीचा फोन येऊ लागला. सायलीला ते अनपेक्षित होते. त्याने इशारा करून तिला घ्यायला लावला. लाऊडस्पीकरवर टाकला. सायली बोलली, जयू. तिला रडवलेला आवाज ऐकून जया अर्जुनकडे खाऊ का गिळू असे बघत होती. जया बोलली, हा वहिनी. आता मी कुठे ग तुझी वहिनी? नवीन वहिनी ती रैना चैना मैना होणार आहे ना ग? रडतच ती बोलत होती. अर्जुनने कपाळांवर हात मारून घेतला. हो ना ग, ये पण तुला कसे माहीत की भैया तिला मैना म्हणतो ते? जया तोंड दाबून हसत म्हणाली. तसे अर्जुनने डोळे मोठे केले. रियांश पण तोंड दाबून ख्याख्या करत होता. सायली बोलली, काय अर्जुनने तिचे प्रेमाने नाव पण ठेवले? माझे तर कधी नाही ठेवले. तिला अजूनच रडू येत होते. जया बोलली, हो ग बघ ना. जया तिला रडगाण्यांमध्ये अजूनच भर घालत होती. सायली बोलली, ती मैना तर तुझे भैयान तोता आहे की काय मग? हो आहेच म्हणा, तोतासारखे गोड गोड बोलायला चांगलं जमतं त्यांना. आणि ती ती काय मैनासारखी गोड आवाजात गाणी म्हणते की काय त्यांच्यासाठी? हा मैना म्हणे मैना. तिची भयंकर चिडचिड होत होती आणि सोबत रडण्यातच होते सुरू.
अर्जुनला तर ती आता आपल्यासमोर असावी वाटत होते. समोर असती ना तर चिडून लाल झालेले तिचे गोबरे गाल दोन्ही हातांनी करकचून ओढले असते. तिच्या गालांवर ओठांचा वर्षाव केलेला असता तिचे, असेच वाटून गेले त्याला. त्याने जयाला काहीतरी इशारा केला. तिने तसेही मान हलवली. जया बोलली, बरं वहिनी, मी ठेवू का फोन? ते काय आहे, उद्या माझी खरीखुरी वहिनी येणार आहे. मग तिच्या स्वागताची तयारी करायची आहे. भैया तर नुसत्या उड्या मारत आहे, कधी तिला भेटायला मिळेल म्हणून. जया परत तोंड दाबून हसत म्हणाली. पण अर्जुनने तिला एक फटका दिलाच तिच्या आगाऊपणाच्या भाषणांसाठी. जया, तुला ती तुझी वहिनी म्हणून आवडेल. प्रचंड नाराजीचा स्वर. आता काय करणार ना, मला तर तूच हवी होतीस माझी वहिनी म्हणून. पण असो. ठेवू का फोन? जया सायली बोलली. मी ठेवते. तिकडून प्रचंड रडका आवाज आला. जया बोलली, हां हां हो वहिनी. पण वहिनी ऐक ना, माझ्याकडे एक आयडिया आहे बघ हा. म्हणजे जर ती नवीन वहिनी येण्याच्या आधी तू उद्या इकडं आलीस तर मग तूच जुनी आणि नवीन वहिनी होशील बघ. फक्त आणि फक्त तूच आता उद्या हे सगळे थांबवू शकतेस. विचार कर. जयाने खडा टाकला आणि फोन बंद केला. किती त्रास देतो रे भैया वहिनीला, बिचारी किती रडत होती. जया म्हणाली. हो ना रे भैया, किती रडवलेस रियांश. अर्जुन बोलला. कारण तुझी वहिनी ना एक नंबरची वेडी आहे. हे जर केले नाही ना तर ती कधीच माझ्याशी लग्नात हो म्हणणार नाही. ती पूर्ण आयुष्य रडत काढू नये म्हणूनच तर हे सगळं चालू आहे ना. आणि ती आता रडली तरी पुढं पूर्ण आयुष्य तिच्या चेहऱ्यावरचे हसू कायम जाऊ देणार नाही आहे मी. त्याने दोघांना मिठीत घेतले. येस बॉस, दोघे हसत म्हणाले. चला चला आता खाली जाऊन आई साहेबां त्यांच्यासमोर दुसरे नाटक करायची वेळ आलेली आहे. अर्जुन दोघांना ओढत खाली घेऊन गेला. मोनू चल, आपण उद्या सकाळी निघतोय पुण्याला जायला. सायली डोळे पुसत म्हणाली. मोनिका बोलली, साऊ अगं ऑफिस? तुझा प्रोजेक्ट संपत आलेला आहे. पण माझी काय? बावळट. सुट्टी आहे ना उद्या परवा. अरे हां, मी विसरलोच यार. चल तू आधी बॅग भर पटकन. साऊ. मोनिका बोलली. तू खरंच त्यांना किस द्यायला उद्या तिकडं पुण्याला जाणार आहेस की काय? मोनिका तोंड दाबून हसत म्हणाली. आणि आता हिच्या डोक्यात प्रकाश पडला की अर्जुन तिला काय बोलत होता आणि ही सुद्धा वेड्यासारखी त्याला काय कबूल करून बसलेली आहे. तिचे गाल झरझर गुलाबी झाले. ओ गॉड, तू खरंच देऊनच टाक गं एकदाचे त्याला एक तरी किस, म्हणजे तुझे हे किसचा किस पाडणे तरी बंद होईल. मोनिका पोट धरून हसत होती. सायली बोलली, गप ना, किती पिडतेस. मोनिकाला एक जोरात धपाटा घातला तिने. मोनिका बोलली, बरं बरं, पण ऐक ना साऊ, माझ्या आधीच खूप सुट्ट्या झालेल्या आहेत गं.
त्यात उद्या शनिवार असला तरी मला ऑफिसला जावेच लागणार आहे, तुला माहीत आहे ना? सायली बोलली. हो यार, मी विसरूनच गेले. मग आता काय करू? मला उद्या जायचे आहे. मी एकटीच जाऊन येईल. तू राहशील ना नीट? मोनिका बोलली. ऑफकोर्स डिअर. दोघी बोलतच होत्या की तितक्यातच त्यांची बेल वाजली. मोनिकाने जाऊन दार उघडले तर अंकित होता. हॅलो गर्ल्स, मी आईस्क्रीम आणलेले आहे. तो बोलत आतमध्ये आला, पण सायलीचे लक्षच नव्हते. ती टेन्शनमध्ये एरझाऱ्या घालत होती. अंकितने मोनिकाकडे बघून तिला काय झाले आहे असा इशारा केला. मोनिकाने त्याला हळू आवाजात काय ते सांगितले. अर्जुनसाठी सायलीच्या इतकं व्याकुळ झालेलं बघून त्याच्या हृदयात चलबिचल झाली, पण त्याने स्वतःला सावरले. जे सत्य आहे ते कितीही कटू असले तरी त्याने त्याचा स्वीकार केलेला होता. ती फक्त अर्जुनसाठीच बनलेली आहे हे तिच्या आणि अर्जुनच्या वागण्यातून स्पष्ट जाणवत होते त्याला. खऱ्या प्रेमाची किंमत त्याला माहीत होती आणि हे मिळाले नाही तर किती वेदना होतात हे त्याच्यापेक्षा जास्त कुणाला उमगले नव्हते. त्यामुळं सायलीच्या चेहऱ्यावर ते खरे प्रेम मिळाल्याचा आनंद आणि समाधान त्याला बघायचे होते. त्याने एक आवळा गिळला आणि मोनिकाला काहीतरी खाणाखुणा केल्या. साऊ, तो तिच्या जवळ आला. अरे अंकित, तू कधी आलास? अंकित बोलला. तुझ्या शतपावली करणे सुरू होते तेव्हा, तो हसत म्हणाला. सायली बोलली, काय रे, हसू नकोस ना तूही. इथं मला किती टेन्शन आलेले आहे ना, तुला कल्पनाही नाही आहे. अंकित बोलला, मला मोनिकाने सांगितलेलं आहे. बरं मला सांग, तुझा अर्जुनवर विश्वास आहे ना? सायली बोलली, ऑफकोर्स आहे ना, पण त्याच्या घरातील लोकांवर नाही. ते त्यांना काहीही करायला लावतील. अंकित बोलला, आणि तुला वाटते अर्जुन गुपगुमानी लहान मुलांसारखे त्यांचे सगळे ऐकेल? सायली बोलली, नाही रे, पण मला आता त्यांना भेटल्याशिवाय चैन पडणार नाही आहे. अंकित, मी सरळ आता निघू का? म्हणजे सकाळी पोचेलच आणि त्यांना भेटताही येईल. ती भयंकर बेचैन झालेली होती. बरं जा तू, पण एकटी नाही, मीही येतो, अंकित म्हणाला. सायली बोलली, काय? अरे तू कशाला? अंकित बोलला, अगं माझेही पुण्याच्या ऑफिसमध्ये काम आहे. तुला सोबतही होईल आणि माझे कामही होईल. आपण उद्या सकाळी निघू का? चालेल का? मी तिकीट बुक करून ठेवतो. सायली बोलली, खरंच अंकित? हो, you are so sweet. तिच्या चेहऱ्यावर आता कुठेतरी समाधान पसरलेलं होतं. एनिथिंग फॉर you, तोही हसून म्हणाला. तसे ती आनंदाने रूममध्ये गेली. तो ती गेली तिकडंच बघत उभा होता. Ankit, I am so proud of you यार. तू साऊसाठी जे करत आहेस ना. मोनिका म्हणाली. अगं इतके काय, आपण फ्रेंड्स आहोत ना, सो चिल. मोनिका बोलली. पण तुझ्यासाठी साऊ फ्रेंडपेक्षा जास्त आहे, मला माहीत आहे. मोनिका म्हणाली. तसे तो शॉकच झाला हे ऐकून. मला रोहितने सांगितले, मी स्वतःसाठी जेव्हा पुण्याला गेले होते तेव्हा. तू खरंच ग्रेट आहेस. खूप धाडस लागते आपले प्रेम दुसऱ्याला सोपवणे.
कितीही भरून आले. अंकितचे डोळे पाणावले. मनात वेदना गच्च दाटून आलेल्या होत्या. अंकित बोलला, ते प्रेम कधी माझे नव्हतेच गं मोनू. कायमच अर्जुनचे होते आणि आहे. पण मला खरा आनंद तेव्हा होईल जेव्हा ते दोघे एकत्र होतील. मी काहीही सहन करत नाही आहे जितके त्या दोघांनी भोगलेले आहे. हो, पण माझ्या ज्या जिच्याबद्दल भावना आहेत त्या प्लीज don't वरी, तिला नाही कळू देणार. मोनिका त्याच्या हातावर हात थोपटत म्हणाली. तुला अजून एक गोष्ट सांगतो. अर्जुनला सत्य कळाले आहे. अंकित म्हणाला. तसे आता शॉक व्हायची वेळ मोनिकावर आलेली होती. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.